नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावात आज मोठा बदल आपल्याला दिसून आलेला आहे. कांद्याचा बाजारभाव आज वाढलेला दिसत आहे. नागपूर चौदाशे ते सोळाशे, सरासरी पंधराशे रुपये. नाशिक तीनशे शहाण्णव ते पंधराशे सत्याऐंशी, सरासरी बाराशे सदुसष्ट रुपये. पुणे अडीचशे ते अठराशे, सरासरी तेराशे रुपये. पुणे सातशे पंचवीस ते सोळाशे, सरासरी अकराशे त्रेसष्ट रुपये. सांगली आठशे ते पंधराशे, सरासरी बाराशे रुपये. सातारा पाचशे ते सोळाशे, सरासरी सोळाशे रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांद्याच्या बाजारभावाचे अपडेट मिळतील. आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. सोलापूर शंभर ते एकवीसशे, सरासरी अकराशे रुपये. ठाणे एक हजार ते पंधराशे, सरासरी बाराशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.